नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला मुंबई जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा दिनांक सात पाच दोन हजार तेवीस साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच पेपरचा आज आपण इथे तिसरा भाग म्हणजे त्या भाग तीन पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न कव्हर करणार आहोत. तर हे प्रश्न तुमची आगामी येणारी जी मुंबई पोलीस भरती परीक्षा आहे त्यामध्ये असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे व याच प्रश्नाचा तुम्हाला त्यामध्ये फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या मुंबई पोलीस शिपाई भरतीच्या पेपरमधील पार्ट तीनमधील आपला प्रश्न पहिला म्हणजे प्रश्न क्रमांक एकावन्न. तर इथे तुम्ही पाहू शकता काय दिलेलं आहे आपल्याला इथे. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारताने टिंबटिंब या ठिकाणी अणुचाचणी केली. तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जी भारताने अणुचाचणी केली होती तर ती कोणत्या ठिकाणी केली होती असं विचारलेलं आहे. तर कुठे केली होती तर ती पोखरण राजस्थान या ठिकाणी केली होती. कुठे? पोखरण राजस्थान. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. ऑप्शन सी जे आहे तर ते त्याचा आन्सर असणार आहे. आणि दुसऱ्यांदा देखील एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये देखील दोन अणुचाचण्या पोखरण येथेच केलेल्या होत्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली. एकोणीस मे तारीख होती ती, एकोणीस मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि अकरा व तेरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला इथेच झाली होती दुसरी आणि तिसरी अणुचाचणी देखील. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावन्न. त्याप्रमाणे तुम्ही इथे श्रीहरिकोटा हे पाहू शकता. तर हे उपग्रह दळणवळण केंद्र आहे श्रीहरिकोटा, जे की आंध्र प्रदेश या राज्यामध्ये येते. थुंबा हे जे आहे तर ते केरळमध्ये येते प्रक्षेपण केंद्र. आणि जैतापूर जो आहे तर तो अणुऊर्जा प्रकल्प तिथे होणार आहे, म्हणजे नियोजित आहे, तर ते जे आहे तर ते येतं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बावन्न. तर काय दिलं इथे आपल्याला, जय हा विजयपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, त्या दोघांच्या वयाची बेरीज पंचवीस आहे, तर जयचे वय किती आपल्याला काढायचं आहे. दोघांच्या वयाची बेरीज पंचवीस दिली आहे आणि जय हा विजयपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे असं आपल्याला दिलेलं आहे. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला काय काय दिलेलं आहे. विजयचे वय, आता आपण त्यात काय करायचं, एक्स मानायचं. तर आपल्याला काय दिलेलं आहे, जय जो आहे तर त्याचं जे वय आहे तर ते विजयपेक्षा पाच वर्षांनी जय जो आहे तर तो लहान आहे. म्हणजे विजयचे वय जर आपण एक्स मानलं तर त्याच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान जयचं वय असणार आहे. आणि जयचं वय काय असणार आहे मग एक्स वजा पाच येईल, कारण आपण विजयचे एक्स मानलेलं आहे. आपल्याला काय दिलेलं आहे अजून, दोघांच्या वयाची बेरीज दिलेली आहे, किती आहे तर ती पंचवीस दिलेली आहे. तर आता पंचवीस या दोघांच्या वयाची बेरीज आहे, म्हणजे आपण असं म्हणू शकतो विजयचे वय एक्स अधिक एक्स वजा पाच हे जयचे वय, दोघांच्या वयाची बेरीज पंचवीस, म्हणजे हे एक्स आणि एक्स दोन एक्स झाले, वजा पाचला वजा पाच बरोबर पंचवीस. तर वजा पाच इकडे आहे तर तिकडे जाऊन अधिक पाच होईल, म्हणजे दोन एक्स बरोबर पंचवीस अधिक पाच म्हणजे दोन एक्स बरोबर तीस येईल. तर आता हे एक्स हे ते दोनला गुणाकारात आहे, तर ते दोन जे आहे तर तिकडे गेल्यावर तीसला भागाकारात जाईल, म्हणजे एक्स बरोबर काय येणार आहे तीस भागिले दोन, बे एक बे पंधरा दोन्ही तीस, म्हणजे पंधरा जे आहे तर ती एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे. एक्स कोणाचं वय आहे तर ते विजयचं वय आहे. तर आपल्याला काय विचारलेलं आहे जयचं वय काय, म्हणजे जयचं वय काय एक्स वजा पाच म्हणजेच पंधरा वजा पाच किती येणार आहे दहा वर्ष येणार आहे. तेच आपलं योग्य आन्सर असेल, जयचं वय दहा वर्ष. तर ते कशामध्ये दिले तर आपल्याला ऑप्शन सी मध्ये दिलेलं आहे, जयचं वय जे आहे तर ते दहा वर्ष येईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रे त्रेपन्न. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला टिंबटिंब म्हणत. म्हणजे महाराष्ट्रात जी लाकडी बाहुली तयार म्हणजे लाकडी बाहुली तयार होते तर त्याला कोणत्या नावाने ओळखतात, तर त्याला आपण काय म्हणतो तर ठकी असे म्हणतो. ती जी लाकडी बाहुली महाराष्ट्रामध्ये तयार होते त्याला आपण काय म्हणतो ठकी. ऑप्शन एक मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चोपन्न. तर काय दिले आपल्याला इथे, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता, तर ते नसलेला हा शब्द ओळखायचा आहे, तर असलेला नाही तर नसलेला. तर राजीव आपण कमळला म्हणतो, त्याप्रमाणे सरोज म्हणतो, अंबुज म्हणतो, पण इथे चार नंबरला वायस दिलेला आहे, तर वायस हे आपण कमळाला म्हणत नाही. तर वायस कशाचा समानार्थी शब्द आहे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर वायस हा कमळाचा समानार्थी शब्द नाही, तर अंबुज, सरोज आणि सजीव हे आहेत, म्हणून समानार्थी नसलेला शब्द कोणता येईल तर ते वायस ऑप्शन डी मध्ये दिले. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंचावन्न. प्रत्येक रेषाखंडाला किती मध्यबिंदू असतात, म्हणजे मध्यबिंदू किती असतात असं आपल्याला विचारलेलं आहे प्रत्येक रेषाखंडाला. तर आता एक लक्षात घ्या, आता इथे एक रेषाखंड आहे आपल्याकडे, इथे ए आणि बी, तर त्याला आपण नाव दिलं, म्हणजे एक रेषाखंड आहे ए बी. तर आता ह्याचा मध्यबिंदू किती निघणार आहे, तर मध्यबिंदू इथे मध्येच एकच निघणार आहे ना. तुम्ही कोणताही रेषाखंड घ्या त्याचा मध्यबिंदू किती असतो तर तो एकच असतो. म्हणजे इथं आपला आन्सर काय येणार आहे, प्रत्येक रेषाखंडाला किती मध्यबिंदू असतात तर एकच मध्यबिंदू असतो, म्हणून इथे ऑप्शन ए मध्ये दिलेला आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल, एकच मध्यबिंदू असतात प्रत्येक रेषाखंडाला. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक छप्पन्न. भारतातील पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प खालीलपैकी कोणत्या शहरात उभारला जाणार आहे? म्हणजे भारतातला पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प, तर ऑप्शन दिलेत अहमदाबाद, मुंबई, दिल्ली व पुणे. तर तो जो आहे प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातील पुणे या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. वेस्ट टू हायड्रोजन हा भारतातील पहिला प्रकल्प आहे जो की आपल्या पुणे या शहरामध्ये उभारण्यात येणार आहे. ऑप्शन डी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. तर हा त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्तावन्न.
डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात टिंबटिंब या शहरात पहिली ओपन हार्ट शस्त्रक्रिया यशस्वी झाली. म्हणजे ओपन हार्ट शस्त्रक्रिया जी आहे तर ती भारतातील जे डॉक्टर एन गोपीनाथ आहेत तर त्यांच्या अंडर झाली होती. पण कुठे झाली होती तर वेल्लूर या ठिकाणी. कुठे? वेल्लूर या ठिकाणी डॉक्टर एन गोपीनाथ यांच्या नेतृत्वाखाली भारतात वेल्लूर या शहरात जी आहे तर ती पहिली ओपन हार्ट सर्जरी म्हणतो त्याला आपण, ओपन हार्ट शस्त्रक्रिया जी आहे तर ती यशस्वी झाली होती वेल्लूर या ठिकाणी. ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, पुढीलपैकी महाप्राण व्यंजन कोणते? तर आता महाप्राण व्यंजन कोणता आहे तर त्याला आपण काय म्हणतो? ह म्हणतो. म्हणजे याचा म्हणजे ह ह जे आहे तर ते महाप्राण व्यंजन म्हणून ओळखले जाते. ळ जे आहे तर ते स्वातंत्र्य वर्ण आहे. क्ष आणि ज्ञ हे कसे आहेत तर हे संयुक्त व्यंजने आहेत. तर एकूण चौतीस व्यंजने आहेत, तर त्यापैकी आपल्याला महाप्राण ओळखायचं आहे. तर महाप्राण व्यंजन कोणते आहे तर ह आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणसाठ. तर तिथे आपल्याला गुणोत्तर दिलेले आहेत S B, B C, C D व डी सी. बरोबर काय दिले? तीनास सहा, सहास नऊ, नवास टिंबटिंब आणि पंधरा. इथे जर तुम्ही पाहिलं इथे तीनास सहा, तीन दोन्ही सहा, परत तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा. म्हणजे इथे सरळ सरळ जे आहे तर ते गुणोत्तर तीनच्या पटीत इथे वाढत चाललेलं आहे. म्हणून इथे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला हवं तर बारा यायला हवं. तर बारा इथे ऑप्शन एक मध्येच आपल्याला दिसत आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे बारा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक साठ, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ते आपल्याला इथे दोन दिलेले आहेत, म्हणजे ए बी सी डी ह्या चार ऑप्शनमध्ये म्हणजे जोडी चुकीची आपल्याला निवडायची आहे. तर इथे जर पाहिलं कुतुब मिनार तर बरोबर आहे. कुतुब मिनार कुठे आहे? मेहरोली या ठिकाणी आहे, हैदराबाद. कुतुब मिनार मेहरोली या ठिकाणी आहे. त्याप्रमाणे गोल घुमट, गोल घुमट कुठे आहे तर विजापूर या ठिकाणी गोल घुमट आहे, हे देखील बरोबर आहे. आणि ऑप्शन डी मध्ये तुम्हाला इथे दिसत आहे ताजमहाल, ताजमहाल हे आग्र्याला आहे. म्हणजे ए बी डी हे तीन तर योग्य आहेत. पण इथे सी मध्ये काय दिसते तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस. तर सी एस टी जे आहे तर ते कुठं आहे तर आपल्या मुंबई या ठिकाणी आपण इथे दिल्ली दिले. मग चुकीचं काय असणार आहे तर ऑप्शन सी. तर मुंबईचा पेपरमध्ये हा एवढा सोपा प्रश्न तुम्हाला कधी दिसला नसेल, तर ऑप्शन सी जे आहे तर ते योग्य आन्सर असेल. सी एस टी मुंबई हे सर्वांना माहितीच आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकसष्ट, दोन रेषांना एका छेदिकेने छेदले असता किती कोन तयार होतात? तर आता लक्षात घ्या, एकूण रेषा किती आहेत त्या दोन आहेत. तर आता इथे दोन रेषा आपण काढूया. ह्या दोन थांबा जरा थोड्या लांब काढूया आपण. दोन रेषा आहेत, त्याला एका छेदिकेने छेदायचं. तर ह्या दोन रेषाला एक छेदिका अशी गेली तर किती कोन तयार दिसतात तुम्हाला? इथे एक दिसतोय, इथे दोन, इथे तीन, इथे चार, परत इथे पाच, सहा, सात आणि आठ. तर सात, आठ, एकूण किती आठ कोन तुम्हाला इथे दिसत आहेत. म्हणजे दोन रेषा जेव्हा एका छेदिकेने छेदलेली असते दोन रेषांना, तर तेव्हा लक्षात घ्या की एकूण आठ कोन तयार होतात. किती कोन तयार होतात? तर आठ कोन तयार होतात. तर ते कशामध्ये दिसते तुम्हाला? ऑप्शन सी मध्ये दिसत आहे. तेच आपण पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्ट. तर काय दिलं आपल्याला इथे? इसवी सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये टिंबटिंब या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली होती. म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली मद्यपान विरोधी म्हणजे दारू विरोधी जी चळवळ आहे तर ती कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली होती? तर ती जी आहे ऑप्शन देत महाराष्ट्र, गुजरात, आंध्र प्रदेश व उत्तराखंड. तर कोणत्या राज्यात चळवळ ही सुरू करण्यात आली होती? तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये मद्यपान विरोधी चळवळ एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सुरू करण्यात आली होती. म्हणून ऑप्शन सी जे आहे तर ते योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली होती. तर आपल्याला माहितीच आहे भारत सेवक समाज जो होता तर त्याची स्थापना कधी झाली होती? एकोणीसशे पाचमध्ये करण्यात आली होती व ती कोणी केली होती? गोपाळ कृष्ण गोखले यांनी केली होती. तर ऑप्शन डी मध्ये आपल्याला दिसत आहे गोपाळ कृष्ण गोखले, त्यांनी जे आहे तर ती भारत सेवक समाजाची एकोणीसशे पाचमध्ये स्थापना केली होती. आणि ग वा जोशी यांनी कोणती सार्वजनिक सभेची स्थापना केली होती? त्यांना सार्वजनिक काका म्हणून देखील ओळखले जाते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौसष्ट. संसदीय शासन पद्धती टिंबटिंब येथे विकसित झाली. म्हणजे विकसित कोठे झाली आपल्याला विचारलेल्या संसदीय शासन पद्धती, तर ती जी आहे तर ती आपल्याला माहितीच आहे. तर ती शासन पद्धती आपण इंग्लंड करून घेतलेली आहे आपल्या भारतामध्ये. तर ती जी आहे तर ती प्रथमतः संसदीय शासन पद्धती होती, तर ती इंग्लंड या ठिकाणी विकसित झालेली आहे. ऑप्शन ए जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न प्रश्न क्रमांक पासष्ट. तर अमेरिकेमध्ये कोण, अमेरिका आणि फ्रान्स जे आहेत ना तर ते अध्यक्षीय शासन पद्धती आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि भारत, इंग्लंड या ठिकाणी संसदीय शासन पद्धती आहे, म्हणजे आपण इंग्लंड करूनच स्वीकारलेली आहे ती. तर अमेरिका फ्रान्समध्ये तुम्ही पाहिलं असेल की तर तिथे राष्ट्राध्यक्ष असतं. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पासष्ट. पुढील वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. तर आता इथे आपल्याला क्रियापदाचा अर्थ ओळखायचा, योग्य अर्थ. तर ते ओळ काय दिलेले आपल्याला? देवा सर्वांना सुखी ठेव. तर इथे काय केलेले आहे, देवाकडे आपण एक याचना केलेली आहे, देवा सर्वांना सुखी ठेव. तर जे ही काय एक प्रकारची याचना, ही कशामध्ये येतं तर ते आज्ञार्थी वाक्यात येतं. म्हणजे उपासना किंवा आज्ञा किंवा याचना आपण जे करतो तर ते कशामध्ये येतं तर ते आज्ञार्थी वाक्यात येतं. म्हणजे देवा सर्वांना सुखी ठेव हे आज्ञार्थी क्रियापदाचा अर्थ असणार आहे याचा. विद्यार्थी वाक्यामध्ये काय असतं तर यामध्ये कर्तव्य, योग्यता या प्रकारे दिलेलं असतं, म्हणजे त्यातून विद्यार्थी क्रियापदाचा अर्थ व्यक्त. स्वार्थ वाक्यामध्ये फक्त कर्ता व क्रियापदच असतं आणि संकेतार्थामध्ये जर तर जरी तरी म्हणजे संकेत दिलेला असतो.
तर इथे जे आहे तर ते आज्ञार्थी वाक्य आहे, देवा सर्वांना सुखी ठेव, म्हणजे आज्ञार्थी क्रियापदाचा अर्थ यातून आपल्याला होतो, म्हणून आज्ञार्थी असेल अर्थ याचा. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सहासष्ट काय दिलेला आहे आपल्याला इथे? एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख टिंबटिंब बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. तर एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली एकूण चौदा ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत तर त्या बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले होते. चौदा बँका लक्षात ठेवा. आणि नंतर हे जे राष्ट्रीयकरण आहे तर ते पंतप्रधान इंदिरा गांधीजी यांच्या काळात झालेले होते. आणि अजून सोळा म्हणजे चा अजून एक म्हणजे सहा बँकांचे जे राष्ट्रीयकरण झाले होतं तर ते कधी एकोणीसशे ऐंशीमध्ये झालेलं, हे देखील लक्षात ठेवा. सहा बँकांचं एकोणीसशे ऐंशी साली आणि चौदा बँकांचं एकोणीसशे एकोणसत्तर साली राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं होतं. आणि हे दोन्ही जे आहे तर ते इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या त्यांच्या काळात करण्यात आलेलं होतं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सदुसष्ट. एका त्रिकोणाच्या दोन भुजा पाच सेंटीमीटर व एक पॉईंट पाच सेंटीमीटर असतील तर त्रिकोणाच्या तिसऱ्या भुजेची लांबी टिंबटिंब नसेल, म्हणजे नसेल असं आपल्याला विचारलेलं आहे. तर इथे एक लक्षात घ्या तुम्ही, आपल्याला इथे काय दिलं आहे, त्रिकोणाच्या दोन बाजू दिले आहेत, पाच सेंटीमीटर आणि एक पॉईंट पाच सेंटीमीटर. तर एक लक्षात घ्या, त्रिकोणामध्ये काय असतं, आता हा त्रिकोण आहे, यामध्ये कोणती तरी एक मोठी बाजू, तर ही मोठी बाजू धरूया, तर ही जी बाजू असते तर ह्या दोन बाजूंच्या बेरजेपेक्षा जी आहे तर ती बाजू काय असते, म्हणजे ह्या इतर दोन लहान बाजूंच्या बेरजेपेक्षा काय असते ती बाजू, तर ती लहान असते. तर इथे का आता इथे आपल्याला दोन बाजूंची बेरीज करून बघायची आहे जी की लहान येते. तर आता इथे पाच सेंटीमीटर म्हणजे एक मोठी बाजू पकडूया आपण आणि एक पॉईंट पाच सेंटीमीटर. आता पर्याय एक क्रमांक जर घेऊन घेतला एक पॉईंट पाच आणि तीन पॉईंट सात जर केलं तर ते काय येतं, पाच पॉईंट दोन येतं, म्हणजे हे पाचपेक्षा मोठं आहे, म्हणजे हे तर येणार नाही. त्याप्रमाणे आता हे चार पॉईंट एक आहे, चार पॉईंट एक आणि एक पॉईंट पाच हे जर तुम्ही केलं तर चार आणि एक पाच, म्हणजे हे देखील पाचच्या वर जातं, म्हणजे हे देखील तिसरी बाजू येणार नाही, कारण ती पाचच्या आतच त्याचं म्हणजे उत्तर आलं पाहिजे. त्याप्रमाणे सॉरी पाचच्या वर उत्तर त्याचं गेलं पाहिजे, म्हणजे हे ह्या बाजू घेऊन आपण तो त्रिकोण काढू शकतो. म्हणजे मोठ्या बाजू इतर दोन बाजूंची बेरीज जी आहे ना तर ती जी मो-, सर्वात मोठी बाजू असते त्याच्यापेक्षा जास्तच आलं पाहिजे. तर इथे सी मध्ये तुम्ही जर पाहिलं तीन पॉईंट आठ आहे, इथे तीन पॉईंट आठ व एक पॉईंट पाचची जर तुम्ही बेरीज केली तर ती किती येते, पाच पॉईंट तीन येते. किती येते, पाच पॉईंट तीन. हे देखील पाचपेक्षा पुढे जातं, म्हणजे हे ते-, त्रिकोणी बाजू घेऊन आपण त्रिकोण काढू शकतो. आणि डी मध्ये जर तुम्ही पाहिलं तर तीन पॉईंट चार दिलेलं आहे इथे, आता तीन पॉईंट चार आणि एक पॉईंट पाच यांची जर बेरीज तुम्ही केली तर ती किती येते, चार पॉईंट नऊ येते, जी की पाच सेंटीमीटरपेक्षा कमी येत आहे. इथे ऑप्शन डीमध्ये तीन पॉईंट चार दिलेला आहे. म्हणजे यापासून आपण त्रिकोण काढू शकत नाही. तुम्ही पट्टीवर माप घेऊन जरी ह्या तीन पॉईंट चार, एक पॉईंट पाच आणि पाचचा त्रिकोण तुम्ही काढून दाखवा, कारण येणारच नाही. कारण इतर ज्या दोन बाजू असतात त्यांची बेरीज जी आहे तर ती सर्वात मोठी जी बाजू आहे त्याच्यापेक्षा जास्त झाली पाहिजे. इथे ए बी सी या तीन बाजू घेऊन आपण त्रिकोण काढू शकतो, पण तीन पॉईंट चार सेंटीमीटर बाजू म्हणजे जी लांबी जी आहे तर ती घेऊन आपण तिसरी बाजू घेऊन त्रिकोण काढू शकत नाही. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. म्हणजे भुजेची लांबी जी आहे तर ती तीन पॉईंट चार सेंटीमीटर नसेल जेव्हा त्याच्या भुजा पाच व एक पॉईंट पाच सेंटीमीटर असतील तर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक अडुसष्ट काय दिलेला आहे ते आपल्याला चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस चा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती. तर आता इथे एक्सची किंमत एक दिली आहे तर आपल्याला वायची किंमत काढायची आहे. तर कसं काढतो आपण, तर आपल्याला समीकरण काय दिलेलं आहे, चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीस. तर इथे एक्सची किंमत आपल्याला दिलेली आहे एक्स बरोबर एक, तर वायची किंमत आपल्याला काढायची आहे. तर आता जिथे एक्स आहे तिथे एक ठेवायचं, तर चार एक्स म्हणजे चार गुणुले एक अधिक पाच वाय म्हणजे पाच गुणुले वाय बरोबर हे एकोणीसला एकोणीस, चार हे चार गुणुले एक चार आणि हे अधिक चार आहे तिकडे गेल्यावर काय होणार आहे, वजा होणार आहे एकोणीसमधून, म्हणजे हे पाच गुणुले वाय पाच वाय बरोबर हे एकोणीस वजा हे चार इकडे जाईल एकोणीस वजा चार, म्हणजे पाच वाय बरोबर काय आलं एकोणीसमधून चार गेले पंधरा राहिले. तर हे वायला हे पाच गुणाकार आहे तिकडे गेल्यावर ते, ते पंधराला भागाकारात जाईल, म्हणजे वाय बरोबर काय येईल पंधरा भागिले पाच, म्हणजे वाय बरोबर काय येणार आहे पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, म्हणजे वायची किंमत आपल्याला इथे भेटलेली आहे किती तीन, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर या स-, याचा जर आलेख आपल्याला काढायचा असेल तर एक्स बरोबर एक असताना वायची किंमत आपल्याला किती घ्यावी लागेल तर ती तीन घ्यावी लागेल, म्हणून ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, आपल्या देशात टिंबटिंब या तारखेपासून वस्तू व सेवा कर ही कर प्रणाली अंमलात आली. म्हणजे अंमलात कधीपासून आली आपल्याला विचारायला, जी एस टी जो आपला सुरू झालेला होता तर तो कधी अंमलात आलेला होता तर एक जुलै दोन हजार सतरापासून, लक्षात घ्या. आणि हे जी एस टी कर म्हणजे स्वीकारणारे पहिले राज्य कोणतं आहे तर ते आसाम आहे. म्हणजे एक जुलै दोन हजार सतरा एकशे एकवी घटना दुरुस्ती होती, तर एक जुलै दोन हजार सतराला वस्तू व सेवा कर ही कर प्रणाली अंमलात आली. पुढे प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर, तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला काय दिलेलं आहे, एक फसा फेकला तर वरच्या पृष्ठभागावर तीनपेक्षा कमी संख्या येण्याची संभाव्यता टिंबटिंब असते. तर इथे तुम्ही पाहू शकता, तर आपल्याला प्रोबेबिलिटी म्हणजे संभाव्यते संबंधित हा प्रश्न आहे. एक फासा फेकला तर वरच्या पृष्ठभागावर तीनपेक्षा कमी संख्या येण्याची संभाव्यता काय असते आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे, तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला काय काय दिलेलं आहे. एक फसा फेकला असता तर नमुना अवकाश काय होणार आहे, एकदा तुम्ही फासा फेकला असता काय काय मिळू शकतं नमुना अवकाश एन एस ज्याला आपण म्हणतो, म्हणजे एक तर तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा यापैकी एक अंक भेटणार आहे. ह्या एकूण सहा शक्यता आहेत तुम्हाला एकदा फासा फेकला की, म्हणजे हे किती आलं नमुना अवकाश हा एकूण सहा आला. तर आपल्याला काय कराय काढायला सांगितलं तरी तर तीनपेक्षा कमी संख्या येण्याची संभाव्यता किती. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तीनपेक्षा कमी काय आहे एक व दोन, म्हणजे एक आणि दोन हे किती झालं म्हणजे दोन संख्या झाल्या, म्हणजे एक तर एक पडू शकतं किंवा दोन पडू शकतो. याची संभाव्यता किती आहे दोन आहे. म्हणजे प्रॉबेबिलिटी ऑफ ए बरोबर काय असतं नंबर ऑफ ए भागिले number of S. Number of A किती आहे म्हणजे तीनपेक्षा कमी संख्या येण्याची संभाव्यता दोन आहे आणि नंबर ऑफ एस किती आहे एकूण नमुना अवकाश सहा आहे, म्हणजे दोन छेद सहा बे के बे बेत्रिक सहा किती आलं एक छेद तीन. म्हणजे एक फासा फेकला असता तेव्हा तीनपेक्षा कमी संख्या येण्याची संभाव्यता जी आहे तर ती एक छेद तीन आहे. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर इथे एक छेद तीन तुम्ही इथे ऑप्शन सी मध्ये पाहू शकता. एक छेद तीन जे आहे तर ती पृष्ठभागावर तीनपेक्षा कमी संख्या येण्याची संभाव्यता असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकाहत्तर. संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेतून या देशाला एप्रिल दोन हजार बावीसमध्ये निलंबित करण्यात आलेले आहे. म्हणजे कोणता जो देश आहे ज्याला एप्रिल दोन हजार बावीसमध्ये संयुक्त राष्ट्राच्या मानवाधिकार परिषदेतून ज्याला जे आहे तर ते निलंबित करण्यात आलेलं आहे. ऑप्शन आपल्याला तुम्हाला इथे दिसत असतील तर काय दिले लिबिया, रशिया, युक्रेन व इराण. तर तुम्हाला माहितीच आहे युक्रेन रशिया वॉर चालू होतं, तर तेव्हा रशिया या देशाला जे आहे तर ते संयुक्त राष्ट्राची मानवाधिकार परिषद असते, तर या या परिषदेतून रशिया या देशाला त्यावेळेस निलंबित करण्यात आले होते. म्हणजे त्यावेळचा करंट अफेअरचा हा प्रश्न होता. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक बहात्तर. काय दिलेला आहे आपल्याला इथे दोन हजार तेवीसच्या एकोणीसाव्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये टिंबटिंब येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये ज्या जागतिक ॲथलेटिक्सच्या स्पर्धा होत्या, एकोणीसाव्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा, तर ते कोठे आयोजित करण्यात आल्या होत्या आपल्याला असं विचारलेलं आहे. तर ते कोठे आयोजित करण्यात आलेल्या होत्या तर बुडापेस्ट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. ऑप्शन सी जे आहे तर ते असं योग्य आन्सर असेल. दोन हजार तेवीसच्या एकोणीसाव्या जागतिक ॲथलेटिक्स स्पर्धा ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये बुडापेस्ट येथे म्हणजे त्या करण्यात आल्या होत्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर. वर्गीकृत वारंवारता सारणीतील संचित वारंवारतेचा उपयोग टिंबटिंब काढण्यासाठी होतो. तर आता इथे तुम्ही पाहिलं असेल म्हणजे स्टॅटिस्टिक्स म्हणजे वर्गीकृत वारंवारता सारणी जी असते तर त्यातील जी संचित वारंवारता असते तर त्याचा उपयोग कशासाठी केला जातो आपल्या इथे, म्हणजे साधा तोंडी प्रश्न असा आपल्याला विचारलेला आहे. तर कशासाठी असते तर मध्यक काढण्यासाठी जे आहे तर ते आपण काय करतो, संचित वारंवारतेचा उपयोग करतो. म्हणजे वर्गीकृत वारंवारता सारणीतील जी संचित वारंवारतेचा उपयोग जो असतो तर तो आपण कशासाठी करतो, मध्यक काढण्यासाठी करतो. ऑप्शन सी जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर. खालीलपैकी कोणते पायथागोरसचे त्रिकूट आहे? तर एक पाच दहा आहे का? नाही. पाच पाच दोन आहे का? नाही. दोन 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 आहे का? नाही. तर इथे तीन चार पाच आहे. कारण इथे जर तुम्ही पाहिलं सर्वात मोठी बाजू काय? पाच. पाचचा वर्ग पंचवीस बरोबर तीनचा वर्ग नऊ आणि चारचा वर्ग सोळा. सोळा नऊ किती येतं? पंचवीस येतं. म्हणजे डावी बाजूबरोबर उजवी बाजू येते. म्हणजे सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग बरोबर इतर दोन बाजूच्या वर्गाची बेरीज असते, तेव्हाच पायथागोरस प्रमेय जे आहे तर ते सिद्ध होतं. म्हणून ऑप्शन डी जे आहे तर तीन चार पाच हे जे आहे तर ते पायथागोरसचं त्रिकूट मानलं जातं. तर अजून कोणकोणते त्रिकूट आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर संविधान सभा जी आहे तर ती जुलै एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये, म्हणजे संविधान सभेची आपली जी निर्मिती आहे तर ती जुलै एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये करण्यात आली होती आणि त्याचे अधिवेशने जे आहे तर ते मग डिसेंबर महिन्यापासून जी आहे तर ती चालू झाली होती. तर त्यामध्ये नऊ डिसेंबरला जे पहिलं अधिवेशन झालं होतं त्यामध्ये तर म्हणजे सच्चिदानंद सिन्हा होते, तर त्यांना तात्पुरता हंगामी अध्यक्ष बनलं होतं. तर त्यांच्यानंतर अकरा डिसेंबरला जी झाली तर त्यामध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना जे आहे तर ते अध्यक्ष बनवण्यात आलेलं होतं संविधान सभेचं. म्हणून ऑप्शन बी जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असणार आहे. आणि बी एन राव जे आहे तर ते संविधान सभेचे सल्लागार म्हणून त्यांनी हे काम पाहिलेलं आहे. आणि महत्त्वाची अशी मसुदा समिती होती तर त्याचे अध्यक्ष जे आहेत तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आपला जो मुंबई पोलीस शिपाई भरतीचा दिनांक सात मे दोन हजार तेवीस साली म्हणजेच गेल्या वर्षी झालेला जो आपला पेपर होता तर तो पेपर आपण इथे पाहत आहोत, ज्यामध्ये आज आपण त्याचा तिसरा भाग पाहिला, ज्यामध्ये महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न स्पष्टीकरणासहित आपण इथे कव्हर केलेले आहेत. जर तुम्हाला या पंचवीस प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असेल तर आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.